पप्या शेठ, उमरोली पंचायत समिती गणामधून आपण निवडणूक लढवत आहे, यावेळेचं काय वातावरण आहे, काय चित्र दिसतंय?
वातावरण अतिशय शिवसेना भाजप युतीला पोषक असं खूप चांगलं वातावरण आहे, कुठली अडचण नाही आहे. आणि आमचे मी स्वतः माझ्याबरोबरती असलेले जिल्हा परिषदेचे उमेदवार योगेश शिर्के भाजपचे आणि तिकडचे सौ रावण, हे तिन्ही उमेदवार एक दिलाने आम्ही या विभागामध्ये काम चालू आहे, म्हणजे प्रचाराचं काम चालू आहे, घाटीभेटी चालू आहेत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद हा आता मिळत आहे. आणि एक बरेच वर्षानंतर कालावधी गेल्यानंतर मला वाटतं ही तिसरी टर्म असेल मला वाटतं की शिवसेना भाजप युती ह्या राम जे रामपूर जिल्हा परिषद गटामध्ये परत एकदा लढते. ह्याच्या आधी शिवसेना वेगळी लढायची, भाजप वेगळी लढायची, राष्ट्रवादी वेगळी लढायची. आता शिवसेना भाजप एकत्र लढते, त्याच्यामुळे काही अडचण अशी काही वाटत नाही. तरी पण आम्ही विरोधकांना कमी लेखत नाही, विरोधक हा विरोधकच असतो.
यापूर्वी तुम्ही एका वेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढत होतात आणि आता शिवसेनेमध्ये तुम्ही प्रवेश केलात काही दिवसांपूर्वी, पुन्हा आता त्याच पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवत आहात.
नाही, मी बाळासाहेबांच्या शिवसेनेची शिवसेनेतच निवडणूक लढवतोय. गेल्या वेळेला माझी मिसेस शिवसेनेतच होती, धनुष्यबाणावरच ती लढत होती, पण मी स्वतः धनुष्यबाणावरच माझे चिन्ह आहे.
आपली पहिली टर्म,
पहिली टर्म पहिली टर्म माझी राष्ट्रवादीची होती, पहिली टर्म माझी राष्ट्रवादी, पहिला मुळाचा मी हाडाचा शिवसैनिकच. जिथपासून मला समजायला लागलं तिथपासून धनुष्यबाणच, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक. इथे होतो, नंतर मुंबईला मी माझं कॉलेज झालं, तिथे भारतीय विद्यासेवेनं काम करत होतो. त्यानंतर गावाला आलो, गावचा शाखा प्रमुख झालो चौऱ्याण्णवला, त्यानंतर उपतालुका प्रमुख झालो चिपळूण तालुक्याचा, आठ वर्ष होतो. त्यानंतर मी त्या प्रवाहातच होतो ना. त्यानंतर आम्ही नाईलाज म्हणून आम्हाला तेव्हा तेव्हा आमचे नेते पक्षात राष्ट्रवादी आले म्हणून आम्हाला राष्ट्रवादी यायला लागलं. आम्ही नाही आलो, आम्हाला यावं लागलं.
पण आपण इतके वर्ष त्यांच्यासोबत साथ दिली, त्यांच्यासोबत काम केलं आणि आज त्यांच्यापासून दूर जाऊन निवडणूक लढवत आहे त्यांच्या त्यांच्या दिलेल्या पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात.
आम्ही आम्ही दूर गेलोच नाही. त्यांनीच मला त्यांच्या घराचे दरवाजे बंद केले. ती काय हकालपट्टी, मला हकलूनच लावलंय ना. म्हणजे मी पस्तीस तीस तीस पस्तीस वर्ष जे केलं त्याचं मला फळ मिळालं असं समजतो. तर काय बोलणार आपण? हाकलूनच लावलं मतदार काय करणार ना.
पण मग स्थानिक जनतेचं काय काय रिएक्शन आहे, त्यांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
स्थानिक जनतेचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण जितेंद्र चव्हाण या सगळ्यांमुळे मी नावारूपाला आलेलं. मी शून्यात माझ्या घरी वारसा नाही अजिबात, म्हणजे राजकारणाचा वारसा नव्हता. माझी आई प्राथमिक याला शिक्षिका होती आणि मी सगळ्यांच्या आशीर्वादाने, माझ्या मेहनतीने मी हळूहळू पुढे सरकत गेलो. मी फक्त पक्ष बघितला आणि सर्व जाती धर्माचे लोक, सर्व समाजातले लोक, लहान असू दे मोठे असू दे, प्रत्येक पक्ष नाही बघत बसलो, सगळ्यांना जोडत गेलो. म्हणून आतापर्यंत राजकारणात टिकून आहे. आणि मी आता ऍक्च्युअली निवृत्त मी सांगितलं होतं, माझे तीन टर्म झाले, दोन टर्म माझी माझी मिसेस तीन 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 टर्म, मला नको उमेदवारी. हे सांगून सुद्धा मला उमेदवारी मिळाली नाही उबाटामधून, म्हणून मी कुठे गेलो असं नाहीच ना. माझ्या समोर जिल्हा परिषदच्या उबाठाचे उमेदवार माझ्या समोर, मी तालुका प्रमुख होतो विद्या, माझ्या समोर डिक्लेअर करण्यात आलंय. त्यानंतर प्रकार घडला तो सगळा माहितीच आहे माझे.
पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे अफवाबाजी निर्माण झाली आणि तुमची हकालपट्टी झाली? नेमकं कारण तरी काय?
आता मी मी स्वतःच सांगू शकत नाही.
काय गैरसमज निर्माण झाला की चुकीची माहिती दिली?
एकशे टक्का चुकीची माहिती. ज्यांना माझ्या मला मला या विभागामध्ये ज्यांना अडचण वाटत होती ते म्हणजे काय ते कटकारस्थान केलेलं आहे
पण तुम्ही वस्तुस्थिती त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला का?
नाही ना. पण माझा जेव्हा आदल्या दिवशी मला फोन झाला आणि रातोरात सागर पेपरला हकालपट्टीची बातमी आली म्हटलं काय, दरवाजेच बंद झाले ना.
पण मग तुम्ही मग शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय का घेतला? हकालपट्टी केल्यामुळे घेतला की तुम्हाला पुढे राजकारण तुमचं चालू ठेवायचं म्हणून?
नाही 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 शेवटला हकालपट्टी हा शब्द शेवट जिव्हारी लागणारच आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या घोणसरपाटावरती हेच उमेदवार आत्ताचे नावं घेत नाही त्यांची, पंचायत जिल्हा परिषद त्यांच्यावर थोडे लोक, मी तिकडे गेल्यानंतर फटाके लावले, गद्दार गद्दार हकालपट्टी असे करून आरोळ्या दिल्या, फटाके लावले त्या फाट्यावरती आणि पेपरला बातमी दिली गेली. हा काय प्रकार?
पण मग तुम्ही इतक्या दिवसामध्ये स्वतःचं स्पष्टीकरण किंवा वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न का केला?
असा विषय आलाच नव्हता. मला काही विचारणा झाली नव्हती, पप्या तुझा काही निर्णय बदलतोय काय, तू काय करतोस काय. मी आदल्या दिवशी त्यांच्यावर होतो. सहा साडेसहा जिल्हा परिषद गटाच्या जेव्हा मुलाखती झाल्या, चर्चा झाली, खेरडी असेल, व्हाळ असेल, मालदोली असेल, रामपूर असेल, सावर्डा असेल अर्धा, त्या बैठकीला सगळ्या बैठकीला तालुका प्रमुख म्हणून सगळे नऊ वाजल्यापर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत हजर होतो. पाच दिवस आधी माझ्यासमोर तर रामपूर जिल्हा डिक्लेअर केलं, मग प्रश्नच कुठे येतो? अचानक एका एक दोन मिनिटामध्ये काय घडलं आणि माझी हकालपट्टीची वेळ आली, ते परमेश्वर जाणू शकतो, मी नाही.
तुम्हाला फार जिव्हारी लागले.
हा लागणारच ना, मी थांबलो होतो ना. आणि आज सामंत साहेबांसारखं मला नेतृत्व मिळाले, त्यांचे आशीर्वाद मला मिळालेत. पप्या तू आहे, मी तुझ्या मागे मागे आहे, काय काळजी करू नको, लढायचं तू लढणार ना.
एकीकडे उबाठामध्ये पण कार्यरत असताना दुसरीकडे तुम्ही साव सामंतांच्या संपर्कात होतात म्हणून ही हकालपट्टी झाली असावी.
मी तर संपर्कात नव्हतो.
तुम्ही सामंत साहेब कधी इकडे आले, बस आम्ही तुमच्या संपर्कात होतो का विचार त्यांना. मी त्या दिवशी गेलो तर माझं काम होतं, हे विकासाचंच काम होतं, ते त्यांच्या मार्फत होणार होतं म्हणून गेलो होतो. पण तेव्हा कुठलीही चर्चा नाही की मी तुमच्या पक्षात येतोय किंवा काय, असं काहीच नाही असं.
मग आता ही तुम्ही ज्या काही कालावधीपूर्वी तुम्ही सांगितलं की मी अगदी राजकारणातनं निवृत्त होणार होतो किंवा माझ्या समोरच उमेदवारी जाहीर झालेली होती, असं असताना तुम्ही त्यांना सपोर्ट करणार होता.
हो,
मग आता ही निवडणूक शिवसेनेतर्फे लढताना तुम्ही पूर्ण ताकदीनिशी आणि जोशपूर्ण लढताय, काय सांगा?
ताकद किंवा ताकद जोश हे मी नाही शब्द वापरणार, तर मला ती गरजच नाही. ते ॲटोमॅटिक जोश लोकांच्यातच आलेला आहे, तो जोश लोकांनी निर्माण केलेला आहे, त्या वातावरण या विरोधकांनीच मला तयार करून दिलेलं आहे, ती गरजच नाही.
म्हणजे अन्याय
आणि सर्व पक्षीय माझ्या मागे, तर सर्व पक्षीय शब्द लक्षात ठेवा, सर्व पक्षीय माझे हितचिंतक, शिवसेना भाजप तर आहेतच, तर सर्व पक्षीय माझे हितचिंतक माझ्या बरोबर आहेत एवढं नक्की सांगतो.
म्हणजे या अन्यायाचा बदला जनता घेईल असं तुमचं म्हणणं.
जनता येणार, एकशे टक्का जनता येणार. आज मी ज्या गावामध्ये राहतो, माझं ग्रामदैवत केदार वरदान, आम्ही आज प्रति न्याय तिच्या दरबारात मागत असतो. आम्हाला विश्वास आहे न्याय नक्की त्या देवाच्या दरबारात मिळणार, जनतेच्या दरबारात मिळणार. मी जर खरोखर काय चूक केली असेल, मी खरोखर जर पक्षविरोधी कारवाई केली असेल तर देव मला शासन देईल, जनता मला शासन देईल. आणि मी बघा, मी राजकारणात राहून काय काय म्हणतात पप्याचे चौथ्यांदा, मी मला हाव नाही राजकारणात काय कमवले हो मी, विचार या पंचक्रोशीच्या बावीस गावात. पप्या चव्हाणचा काय दोन माळ्याचा याचा बंगला आहे की सिमेंटचं पत्र्याचं घर आहे माझं, की माझ्याकडे फॉर्च्युनर, इनोव्हा अशा गाड्या आहेत, काय नाही माझ्याकडं, की दागिन्यांनी म्हणलोय, सगळं दुनियेला माहिती आहे बघा. पप्या चव्हाण बाईकने फिरतो, काय कमवले मी? मी राजकारणाचा पैसा कमवायला उतरलोय? माझ्या दुसरा असं भरपूर कमवलं नसते. लोक म्हणतात ना, काय पप्या शेठ इतके वर्ष काय कमवले, तू आहे तसंच आहे, असं म्हणून माणसं जमा केलीत मी. ती जी आहे ती आज मला उपयोगी पडते ना,
पण जर तुम्ही म्हणताय उबाठामध्ये मी मी पद घेणार होतो, उमेदवारी लढवणार होतो, माझ्यासमोरच उमेदवारी जाहीर झाली, मग शिवसेनेतर्फे उमेदवारी का तुम्ही स्वीकारली?
भागत आहे, स्वीकारली. जर असा खरोखर अन्याय होत असेल तर शेवटला काहीतरी प्रत्येकाचं अस्तित्व असतंच ना. तुम्ही म्हणा ते सगळं पूर्व दिशा, आम्ही सामान्य कार्यकर्ते, कार्यकर्त्यांनी काय तर कार्यकर्त्यांना मनं नाहीत, कार्यकर्त्यांना भावना नाहीत, काहीतरी भावना असतात ना कार्यकर्त्यांना. आणि माझ्या ज्या कार्यकर्त्या मागे मला जे मानणार आहेत त्यांच्या भावना असतात ना, त्या सगळ्या भावनांचा आदर ठेवला पाहिजे ना आपण.
आपण पंचायत समितीमध्ये सभापती म्हणून काम केलं, नंतर दुसऱ्या टर्मला सदस्य म्हणून काम केलं, नंतर आपल्या मिसेस सदस्य झाल्या, आता ही तिसऱ्यांदा आपण पंचायत समितीच्या रिंगणामध्ये उतरलेला सदस्य निवडणुकीसाठी. यावेळी विजन काय आहे आपलं आणि मागच्या टर्म मध्ये आपण काय काम केलं?
मागच्या टर्ममध्ये सगळ्या माध्यमातून मी सभापती असताना तेव्हा तर पंचायत समितीला चांगला सोर्सेस होते निधीचे, आत्ता तेवढे नाही आहेत गेल्या पाच वर्षापासून. त्यामुळे मला वाटत नाही माझ्या पंचायत समिती गणामध्ये कुठले एक गाव एक कुठली वाडी राहिली असेल माझ्या माध्यमातून. आणि जेव्हा ज्यांचा मी ज्यांच्या तिथे काम करायचो पाठपुरावा लागतोच, त्यांच्या माध्यमातून जेव्हा पाठपुरावा करतो तेव्हा आपल्या समोर आता तिकडे लक्ष घालतो. त्यांच्या माध्यमातून सुद्धा बरीच कामं केलेली आहेत, पण त्याला मी पाठपुरावा केलेला आहे. पण मी स्वतः सेवा सोडला, आपण बळ देतो कार्यकर्त्यांचं. नंतर माझी मिसेस होती, तिला जेवढा निधी मिळाला तेवढ्या ह्याच्यातनं ते तिने तिने कामं केलेली आहेत. महिलांसाठी तिने योजना राबवलेली आहेत, आम्ही केलेली आहेत. आणि
पण काही सदस्य असं ओरड करतात किंवा तक्रार करतात की पंचायत समितीला फंड खूप कमी येतो, त्याच्यामुळे गावामध्ये किंवा गणामध्ये आवश्यक विकास कामं करता येत नाही. नेमकी काय वस्तुस्थिती आहे? तसा फंड कमी मिळतो का?
एकशे टक्का अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारलात. पंचायत समिती गणामध्ये फंडा कमी येतो. ह्या आता पाच वर्षात माझी मिसेस होती, शेवटच्या टप्प्यात निधी आला. पहिला एक फक्त आला माझ्या मिसेसला शेष मधला फक्त दीड लाखाचा निधी मिळाला.
पूर्ण पाच वर्षामध्ये शेवटच्या टप्प्यात
शेवटच्या टप्प्यात तो टोटल नंतर दुसरा दीड लाखाचा मिळाला बस. त्यानंतर शेवटच्या पाच टप्प्यात निधी आला, तो स्वतःची वर्गवारी पाण्यावरती खर्च करायचे, आरोग्यावरती खर्च करायचे आणि नंतर उरलेले बांधकामावरती. म्हणजे हा निधी हा अक्षरशः अपुरा आहे. मी खरोखर म्हणजे आता या शासनाला मी खूप खूप मी आम्ही पालकमंत्र्यांना हे विनंती करणार आहे की माझ्या वतीने महाराष्ट्रातील तमाम पंचायत समितीचे जे कोण सभापती येतील त्यांना माझं हे असेल की आपण आपल्या पक्ष लेवलला शासनाकडे की पंचायत जसा जिल्हा परिषदला निधी येतो तसाच निधी पंचायत समिती सुद्धा यायला पाहिजे, तरच पंचायत समितीच्या माध्यमातून आपण आपल्या लोकांना, आपल्या मतदारांना त्या गावामध्ये आपण सुखसुविधा देऊ शकतो.
सरकार तुमचं आहे, पालकमंत्री,
तुटपुंजा निधी येतो हे खरं आहे.
सरकारकडे किंवा अगदी तुमच्या पालकमंत्र्यांना काय
<clears throat> पालकमंत्र्यांकडे आमच्या आग्रहाची मागणी असणार आणि नक्की आमचे पालकमंत्री हे हे आहेत, पालकमंत्र्यांचा पाठपुरा करून एकशे टक्का जे रत्नागिरी जिल्ह्याला नाही पुऱ्या महाराष्ट्राला न्याय देतील हे आम्हाला अगदी आत्मविश्वास आहे. उदयजी सामंत हे नक्की करतील, कारण त्यांच्या माझ्या मते निदर्शनास बाब आलेली असणार.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, मतदारांना आपण अपील काय कराल, आवाहन काय कराल?
मी एवढंच आवाहन करतो की आपण शून्य नागरिक आहात आणि आज पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे हे उदयजी सामंत साहेब आहेत. आज एक विशेष चूक करून तुम्हाला सांगतो, आम्ही तर आत्ताच निवडणूक लढवतोय. माझ्या आधी माई सभापती ऋतुजा खांडेकर व त्यांचे दीर व त्यांची मिस्टर त्यांचे दीर रघुजी खांडेकर असे यांनी प्रवेश केला होता. प्रवेश करायच्या आधी करणार होते, एक कोटीचा निधी दिला, ती कामात जवळजवळ आता मार्गी लागलेली आहे. मग त्यांनी प्रवेश करायच्या आधी शब्द दिला, मग त्यांनी त्यावेळी एक कोटीचा निधी दिला. आम्ही तर आता उमेदवार आहोत, मी तर आता उमेदवार आहे आता शिव शिवसेना शिंदे शिंदे सेनेचा. त्यामुळे ह्या या विभागामध्ये पालकमंत्र्यांच्या मार्फत कुठलाही निधी कमी पडणार नाही. मी फक्त माझा गण नाही बघणार, मी पुरा रामपूर विभाग म्हणजे आताचा उमरोली भरघोस निधी. आणि त्यांनी मी माझा जेव्हा पक्षप्रवेश झाला तेव्हा भाषणामध्ये त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, विकासाला मी बांधील आहे, तो तुम्ही दाखवाल बोलाल तो विकास मी या विभागामध्ये करणार. आणि त्यांनी चुणूक सुद्धा दाखवली. माझ्या महिला वर्गाला आव्हान आहे, फक्त मी माझ्या भाषणामध्ये बोललो महिला बचत गट, त्याला पप्पू काय मागून म्हणून मागितलं, फक्त इमारत पाहिजे आम्हाला पंचवीस लाख, तेव्हा ते ते जाहीर केले. आणि अजून ते आणि त्यांच्या महिलांचा सक्षम करण्यासाठी नवीन नवीन माहितीवर चर्चा आलेली आहे, नवीन नवीन माहितीवर चर्चा आलेली आहे. ते या रामपूर विभागाकडे नवीन नवीन योजना आणून नवीन नवीन हे करून म्हणजे अभ्यासवर्ग हे करून काय प्रशिक्षण देऊन महिला या विभागातल्या कशा सक्षम बनतील हे सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि शिवसेना भाजप युतीमुळे व माझे हितचिंतक आज दो आमच्या तिन्ही जे उमेदवार आहेत बीजेपीचे जिल्हा परिषदचे, आम्ही पंचायत समितीचा, तिकडे पंचायत समितीचा मार्ग विजयाचा सुकर आहे, त्या आम्हाला मार्गदर्शन पालकमंत्री उदय सामंत यांचं लागत आहे. तसेच आमचे नेते माजी आमदार सर्वांजी चव्हाण साहेब, तसेच बीजेपीचे माजी आमदार विनयजी नातू साहेब, तसेच बीजेपीचे नेते प्रशांतजी यादव साहेब यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभत आहे. अशा बहुसंख्य बीजेपीचे कार्यकर्ते आणि आमचे कार्यकर्ते हातात हात घालून आज प्रचार चालू आहे. त्याच्यामुळे हा विजय तिन्ही परत एकदा जसा या विभागामध्ये शिवसेना भाजप युतीचा झेंडा फडकायचा तसा परत फडकणार आहे. त्यावेळेला तर आम्ही सेनेचं काम करायचो, पण आम्हाला सीट नसायची, सीटा बीजेपीची असायची, पण आम्ही तन मन धन अर्पण करून मेहनत करून आम्ही काम करायचो. एकदा फक्त आम्हाला पंचायत समिती सुटली होती सत्त्याण्णवला, तीच आम्ही आणली होती. तिन्ही जागा या भरघोस मताने इथे निवडून येतील. तरी पण मी विरोधकांना कमी लेखत नाही, तेच माझे सगळे हितचिंतक आहेत, तेच आमच्या पाठीशी आहेत. तर ते उमेदवार आहेत, तेच हितचिंतक आहेत, तेच पाठीशी आहेत. आणि माझ्यासमोर जे उमेदवार आहेत जिल्हा परिषदचे असतील, दोन्ही पंचायत समितीचे असतील, तसेच अजून दुसरे उमेदवार आहेत म्हणजे उबाठाचे झाले, तसे अजून राष्ट्रवादीचे आहेत, सगळ्यांना मी सुद्धा माझ्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.